उडी मारणारच आहे. उडी मारतीस का म्हणजे?
अबो कातडीत गेली.
ते पप्पा गुन्हाने म्हणले होते तिकडून का गेले असते तर बरं झालं. इथून गेलेलं गुन्हाने बरं आधीच काय किती लांब आणलं सर तू आम्हाला इकडं. हा त्या बाप तिकडं आहे तर म्हणलं होतं तिकडून घेऊन ये तिथं, म्हणजे तिथून तिथं जवळ आलं की जाता येते. तो मला इकडून मिरवून आणलंच, पण तुझ्या बापच आहेत का ते?
काय माहिती हो.
तिथं दिसायली होती मला.
तुला पप्पा म्हणले का मी दाऱ्यातच आहे म्हणून?
हो ते काय दिसायली तिथं? मालक आय तेच आहे तेच आहे बघ ती माघारी या म्हणाली बाबा तिथं. कसं करा तिकडे बघ ना किती लांब दिसायली, चिमणी येऊन दिसायली का नाही त्या डोंगरामध्ये येतं लांब पलीकडं. हं
दिसणार बी नाहीत ना.
तिथं पण ते येच का चलत जाऊन जवळ तिथं चला तारा तारा जायचं आपल्याला काय जायचंय न्यायचं. ते बारदाना भरायला लागले जाऊन यायचं का बरं? असं जायचं का माझा पण इथून असं का उतरा चल बरं इथं उभं राहून नाही जमत, चल इथं उभं राहून जमतच नाही बाबा. तुम्ही खडा आहे रे,
उडी बिडी मारशील बरं का.
उडी मारणारच आहे. उडी मारतीस का म्हणजे?
अबो अबो लय पडली रे बाबा, काय आता खरं नाही.
बाबा
कातडीत गेली.
ते पप्पा गुन्हाने म्हणले होते तिकडून का गेले असते तर बरं झालं. हसायला लागला मला उचल. अरे
जरा अजून किती लागलं बघू.
केवढा मोठा बांध आहे दगडाला हात लावून.
मी म्हणतो एवढी मार नको मार नको.
मला काय वाटलं माहिती का, असं हात टेकीन आणि असं बसन आणि हळूच घसरण आता हड्डी सगळं लांब.
बस चल ना लवकर.
खेत बी काय मोठा आहे रे खटा आता.
दमा नाही माया पावला पाव पाऊल ठेवून ये.
आता तर काय नाही मुंडक्यावरच येते मग आता नाही पडत. एवढं मोठ्याले बांध आहेत रे हे, काय बांधाची पद्धत आहे का काय आहे या? लय आपले बाबा त्या बापाने सांगू का नाही सरळ वाट म्हणून.
डबल बांध आलाय नाही राव, ह्यो बारका आहे राव, बारका आहे ना, बारका आहे ना राव.
हं?
तिकडून घसरत माणूस असल्या जागेवर
अरे इथे बोळ आहे रे बाबा, इथून गेलेलं गुन्हा बरं आधीच काय तसं
बघा.
खाली आले.
थांबा बाबा, आई येईल या. तुम्ही झुपलेत होय लगेच.
हा हा आता जायच्या टायमाला आली.
लय लय पडले नाही, लय पडली उलटून
लय पडली. उलटून
उलटून
उलटून डोसकं पडली का?
नाही,
होय,
कमरावरच नीट.
उलटून डोसकं पडली.
नाही लय पडले बा माय मालक, तुमच्या मागं या नाही पाहिजे, तिकडे थांबा पाहिजे.
तुला कळू नाही का दुपारच्याला येतो म्हणलं होतं मी.
काय तर दुपारच्याला येतो म्हणला, तुमचं दुपार काय आता तीन वाजायला लागलीत तरी तुमची कसली दुपार होती. वाट बघते बघते, भाकर नाही, पाणी नाही, चारा नाही, काय नाही.
अरे बाबा, ज्याची जळती त्यालाच कळती. वापसा नव्हता ना बाबा दुपारपर्यंत इथं येऊन बसलो होतं वैरण टाकीन.
मग मला म्हणा येत नव्हतं, मग सकाळी चल म्हणून वापसा नव्हता म्हणून सांगायला लागलेत मला.
काय म्हणायचं, फोन राहिला घरी. आपले आपलेच मोबाईल चार्जिंग करतात आणि आमचे कोणी लावत नाही. बहात्तर मोबाईल झालेत, कोणी येतो पिन खोतोय, आमच्या मोबाईलला चार्जिंगच नाही. कवा कळायचं कोण कुठे गेलाय ते. पुन्हा अजून म्हणायचं
तुम्हाला आजी रेंज आहे का बघा इथं. लय लागले मला, खरंच लयच लागले मला मालक. एवढा मोठा बांध होता, एवढा मोठा
अरे तो मग वाटण यायचंच ना.
वाटण चालली तुम्ही तिथं तिथं वगैरे होती, पुन्हा इथून इकडे जायचं होतं आणि इकडून इकडे यायचं होतं. म्हणलं संगमला म्हणलं चल मला तू, ते म्हणलं आई जाता यायचं नाही बांधा मोठले. अरे म्हणलं मी खाना खण उड्या मारते, असं हटे बक्कून खाली गेले.
अरे गेले ते दिवस होय काही खाना खान उड्या मारायचे.
काय ते दिवस गेले नाही ना मग लय लागले मला खरंच भाऊ. पण मला वाटलं हे गडबडीने जाते ना, हे काय बघा ना गाडीवर झोपून आधी तयारी केली.
आता तुम्हाला हात केला म्हणलं तुम्ही तसंच या माघारी. आता मला इथून जवळ होतं, तुम्ही येऊस तर आम्ही तिथं वाटायला लागलो असतो. हे ना कारण उभा केलं की नाही, आता बसून वाटायला लागलो असतो मी.
तुम्हाला कोण उभा राहा म्हणलं तू जा,
काय जा तुला एवढा मोठा हात करून असं असं केलेलं दिसलं नाही होय.
तुम्हाला उभा राहा म्हणलं तुला. इतके लांबून मला दिसायला कमी आलंय मालक, त्याच्यामुळे मला दिसलंच नाही.
बघा दाजी आहे का
बरं जाऊ दे, मग जावं लागते माघारी अजून कसं
आता गाडी तिकडे. तू आता तुला इथून चलत जायचं असलं तर इथून चल, ती आणतो गाडी.
जमते जमते
हो जमते मी
जाते मग. असं नको
<laughs>
गप
व्हिडिओ बघितला लय हसलो रे मी.
कसं कशी पडली सांग बरं मग तुला, कसे पडले?
उडी नको मारे असं हात ठेवला.
नाही भयंकर वा.
म्हणजे माईला कोणी हसतं का सांग बरं?
तुला तुला मी म्हणत होतो नको रे उडी मारू, माझं ऐकत नाही तर कोण. असं नाही की हे होणार आहे म्हणून.
हा लईच पटपट आले ना का पळीत आणली का काय आणली गाडी?
वाडा आहे तो आपल्याला चलत जाऊस तर ते अर्ध्या वाड्यात आले असते ना. हे कधी हे कधी मेळ लागू देणार.
हो या या आता, या आता मागून तुम्ही.
दमानी या, दमानी या.
पाणी प्यायचं असलं तर बघा की त्यांना.
पाणी पाहिजे की आता? पाणी पाणी. हाय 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 हाय.
इकडलं काम संपलं, डोंगरातलं काम संपलं आणि आता गावखराला आलो होतो आम्ही. तर आता बैल इथून तिथं तर काही चाराय जमलेले नाही, तर त्याच्यामुळे इथं आणून बांधाला बांधाला चारायचे. तर हे जे रान आहे ते लोकांचं आहे, आपल्याला ह्या तुकड्यामध्ये काही काम नाही. पलीकडल्या साईडला पुढच्या कडीला आहे, तिथं जाऊन पाळी धरायची कापसाच्या रानामध्ये. तर बैल पहिले खायला सोडायचे आणि त्यांचं खाणं झालं की मग त्यांना चारायचं. तर तोपर्यंत जेवण हे करून घ्यायचं आणि आऊत धरायचं पुन्हा डबल.
ये. खाली बस, खाली बस, खाली बस. दमा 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 दमा.
त्याला भेव वाटायले बघा बरं, त्याला वाटायला मारत का काय की इकडं व्हायची म्हणा का काय खाजा बघ्यातले
पेरणी जागा पहिली पाळी होतो काम करतो.
एकदा तास पडलं की झालं.
एकदा तास पडले की पुन्हा फरा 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 सगळे रानं उठले.
अहो तर हे करून जेवण करून आणतात का आता
आणतो तो नाना येतात ना खत घेऊन. खत पेरायचं म्हणले त्यांनी, रेगाटीला खत पेरायचं मग त्यांनी दा हे पाडून घेतले ट्रॅक्टरने.
दांड?
दांड पाडून घेतले. काम वाचलं, रेगाटीचं काम वाचवलं, पाळीचं काम चालू. खत पेरायचं म्हणले मागं म्हणून थांबलं.
बरं बरं, लय हिरवं झालंय आता बघा,
हां आता आता काय करू कमी नाही पाहिजे.
लय हिरवं झालंय आता. जी झोपली तिच्या ध्यानातच नाही बैल आलेत म्हणून.
काय गो?
पुन्हा म्हणती बघा बघा माय बैल आले, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या चला. लय लवकर आलात माय माग मागत.
हां
चिपलीवर ठुली आहे ही ना बाज.
काय म्हणते चंद्रभागाच्या काठी.
काय करायला?
दगड टाकले जाते, ओलं झाले.
टोपला आणलं होतं का सकाळ भरून?
टोपला आणलं होतं म्हणजे एका जागा मुतून बघ ना, चिकून केला ते.
चिखलच करते आणि काय करावं आता?